आता असं पावामध्ये भाजी टाकून आपले पाव असे भाजून घ्यायचे. चला आपण आता मॅशरनी भाजी चांगली मॅश करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आपण गेल्या संडेला बघितलेली होती मिसळ पाव रेसिपी आणि आज आपण बघणार आहोत मस्त अशी चविष्ट झटपट बनणारी स्वादिष्ट पावभाजी रेसिपी. चला तर आपण पावभाजीला काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. इथे आपण फ्लावर घेतलेले आहे आणि इथे गाजर आहे, एक गाजर घेतलाय, एक शिमला मिरची घेतली आहे आणि इथे बीट घेतलाय. आपला कलर बीटमुळे चांगला आहे, लाल लाल येईल. इथे आपण बटाटा घेतलाय, बटाटा थोडा जास्त घ्यायचा कारण त्या त्याच्यामुळे आपली पावभाजी अशी स्वादिष्ट मऊ अशी मऊसर होते. आणि इकडे मटर घेतलेत आणि इकडे आपण पावभाजी मसाला घेतलाय. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी पहिले आपण सर्व भाजी धुवून घेऊया. आता आपण आपली भाजी काढून घेऊ. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, धुवून चांगलं वॉश करून आता कुकरमध्ये टाकून आपण त्याला शिट्ट्या करणार आहोत. चार शिट्ट्या करून घ्यायच्यात म्हणजे ती चांगली शिजेल. पण त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू. मीठ टाकल्यामुळे आपली भाजी चांगली शिजली जाईल आणि मऊसूद होईल. आणि आपण त्यात थोडं चमचाभर तेल सुद्धा टाकणार आहे. शिजून टाकली चांगली येते असं चमचाभर तेल टाकूया. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कमाल. आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
आपण असं आता तेल तापून घेतलेलं आहे आणि आपण आता त्यात चिरलेला कांदा घालणार आहोत. हा थोडंसं तेल गरम होऊ दे, मग आपण ते चिरलेला कांदा घालू आणि नंतर त्याला असा खरबूस होईपर्यंत भाजून घेऊ. चला आपण तर कांदा टाकून घेऊया. मस्त असा कांदा त्यात भाजून घेऊ खरबूस होईपर्यंत. कांदा टाकलेला आहे, थोडा कांदा जास्त झालाय तो बाजूला ठेवते आणि कांदा मस्त असा लाल होईपर्यंत परतून घेऊया. आपला कांदा इथे भाजून झालेला आहे, म्हणजे असा लालसर लालसर झालेला आहे, बघू शकता. आणि आपण त्यात आता फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. फ्रेशच घाला कारण त्याने वास छान येतो आणि म्हणजे टेस्ट छान लागते. तर आपण ती पण अशी भाजून घेऊ. बारीक केलेला टोमॅटो घालू आणि मस्त असं मसाला शिजेपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. टोमॅटो असा मस्त भाजला पाहिजे, नरम झाला पाहिजे. इकडे आपली कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट टाकलेली ग्रेव्ही मऊसूद होऊन तयार आहे. आपण त्यात आता मसाले घालणार आहोत. इकडे पावभाजी मसाला घालूया. इथे आपण एक चमचा धना पावडर टाकूया. इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला टाकूया आणि एक चमचा मिरची पावडर टाकूया. इथे आपण थोडीशी जिरा पावडर पण टाकूया आणि इथे सर्व असं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकते कारण ते थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण ते इथे सर्व मसाले ड्राय होत चाललेले म्हणून. आणि आपण त्याला असं आता थोडंसं ढवळून तेल सुटेपर्यंत शिजायला ठेवूया. चला तर बघूया आपण आपली भाजी कशी शिजलेली आहे. तर मस्त अशी शिजलेली आहे. आपण त्याला असं मॅश करून घेऊ आता मॅशरनी. चला आपण आता मॅशरनी भाजी चांगली मॅश करून घेऊया. बघू शकता मस्त आपली भाजी शिजलेली आहे आणि आता आपण अशी मॅश करून घेऊया. इथे आपली पावभाजी मॅश करून झालेली आपल्या इथे पावभाजी मॅश करून झालेली आहे भाजी आणि आपण ते आता कढईत टाकणार आहे. मसाला पण आपला तयार आहे आणि आपण ते आता टाकूया. चला पुढे तर आपली अशी पावभाजी गेलेली आहे कढईमध्ये. आपला हा नॅचरल कलर आहे पावभाजीचा आणि दुकानात ते पावभाजी भेटतात, हॉटेलमध्ये ते त्याच्यामध्ये फूड कलर वापरतात, आपण ते वापरलेलं नाही आहे. आपला नॅचरल कलर आहे. आपण बीट वापरले त्याचा हा कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असा वास सुटलेला आहे, स्वादिष्ट आपली पावभाजी आता होणार आहे. आपली भाजी इथे बनवून रेडी झालेली आहे. बघू शकता किती सॉफ्ट सॉफ्ट मस्त मस्त झालेले आहे. पाव भाजून घेऊया तव्यावर मस्त. ते असं आपण बटर टाकून घेऊया. मस्त बटर टाकलेलं आहे आपण. आणि थोडी पावभाजी, कोथिंबीर, आता असं पाव भाजून घेऊया आपले. आता असं पावामध्ये भाजी टाकून आपले पाव असे भाजून घ्यायचे. त्याने मस्त चव येते असं केल्याने. तुम्ही आमची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला तर आपले पाव रेडी झालेले आहेत. तर मित्रांनो, आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर सर्वांनी खायला या आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.